उरण नगर परिषदेच्या निवडणुकीत आज महाविकास आघाडीनं जबरदस्त शक्ती प्रदर्शन करत रणशिंग फुंकलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या भावना घाणेकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. या दाखल प्रक्रियेदरम्यान आघाडीचे नेते, पदाधिकारी आणि मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमेदवारी दाखल करताना परिसर घोषणाबाजीनं दणाणून गेला. आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत तसेच महाविकास आघाडीचे वरिष्ठ पदाधिकारी आणि मनसेचे शेकडो कार्यकर्ते या शक्ती प्रदर्शनाचा हिस्सा बनले. यावेळी बोलताना आमदार जितेंद्र आव्हाड म्हणाले की महाविकास आघाडी एकजुटीने लढत असून विजय आमचाच होणार आहे. उरणमध्ये बदल हवाय आणि तो बदल भावना घाणेकर घडवतील असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मी निवडणुकीकडे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असे बघत आहे. ही निवडणूक फक्त आणि फक्त उरणच्या विकासासाठी आहे. आपण बघाल, मागच्या पंधरा वर्ष उरणच्या अधोगतीकडे गेलं आहे. रस्ते असू द्या, पाणी असू द्या, वीज असू द्या, मूलभूत ज्या गरजा आहेत त्याच मिळाल्या नाहीत. आणि आपण बघाल, ट्राफिकची समस्या आहे. बायपास होणार होता जूनला, नाही झाला. ऑक्टोंबरला होणार होता, नाही झाला. आणि अशा अनेक समस्या या ठिकाणी आहेत. सेफ्टी झोनचा प्रश्न आहे. या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून शिवसेना असू दे, मनोहर शेठ भोईर असू द्या, त्याच्यामध्ये शेका पक्षाचे बाळराम पाटील साहेब असू द्या, काँग्रेसचे महेंद्र घरत साहेब असू द्या किंवा त्या ठिकाणी मनसेचं आमचं संदेश दादू असू दादा असू द्या, असं सगळ्यांनी मला खरं तर प्रोत्साहित केलं की पुढच्या काळामध्ये तुम्ही उरणच्या विकासाकडे आपण हातात हात घालून याकडे लक्ष दिलं पाहिजे. पक्ष हा आहेच, पण आमचा मूळ उद्देश हा या ठिकाणी नगराध्यक्ष हा उरणच्या विकासाच्या विचाराचा बसला पाहिजे, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. बघा कसं आहे, सूर्य उगवतो पण तो मावळतो सुद्धा. अहंकार चालत नाही लोकांना. लोक या महाराष्ट्राची भूमी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे आहे, म्हणून या ठिकाणी आज संविधान घेऊन, कारण संविधानाचा विसर लोकांना पडत चालला आहे, म्हणून संविधान घेऊन या ठिकाणी आज उमेदवारी अर्ज आम्ही त्या ठिकाणी दाखल केला. आणि ते काय म्हणाले की दोन तारखेला मतदान आहे, म्हणजे आमची मतं ही दुगणी होणारच आहेत, परंतु तीन तारखेला रिझल्टच्या दिवशी विरोधकांचे तीन तेरा वाजल्याशिवाय राहणार नाही, असं जो शब्द या निमित्ताने आपल्याला देते आणि थांबते.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.